पाथर्डी तालुक्यातील मिरी येथील चैतन्य कानिफनाथ मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या वेगानं सुरू आहे. या ठिकाणी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचं काम सुरू आहे. मंदिरासमोर सभामंडप उभारण्याच्या हेतूने रविवारी सकाळी देवस्थान कमिटीच्या वतीनं खोदकाम सुरू करण्यात आलं. खोदकाम करताना गणपतीची आकर्षक अशी पुरातन काळातील दगडात कोरीव असलेली मूर्ती ग्रामस्थांच्या नजरेस पडली. त्यानंतर बांधकाम थांबवण्यात आलं. गणपतीची मूर्ती ग्रामस्थांनी सुरक्षितपणे बाहेर काढली. ही मूर्ती खोदकाम करताना सापडल्याची माहिती वाऱ्यासारखी मिरीसह परिसरात पोहोचली. काही वेळातच त्या ठिकाणी शेकडो लोक उपस्थित झाले. मिरी येथे सापडलेली गणपतीची मूर्ती दगडात कोरीव घडवलेली असून ही मूर्ती पाहण्यासाठी सकाळपासूनच ग्रामस्थ, भाविक मंदिर परिसराकडे गर्दी करत होते. चैतन्य कानिफनाथ मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी ज्यावेळी खोदकाम सुरू करण्यात आलं त्यावेळीही त्या ठिकाणी विष्णूची मूर्ती सापडल्याची ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. आता या पुरातन वास्तूमध्ये गणपतीच्या मूर्तीचीही भर पडली आहे.